लवकरच देल, आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघणार आहोत त्या दीपोत्सवाच्या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम ते संपन्न प्रज्वलनाच्या कार्यक्रमाची उत्सुकता अवघा महाराष्ट्र आज ज्या क्षणाची वाट बघतोय त्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला आपण लवकरच इथे सुरुवात करणार आहोत सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी जे स्विचेस आहेत त्याजवळ इथे उभं राहावं मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्विचेस सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रज्वलन करावा धन्यवाद साहेब धन्यवाद साहेब आज महाराष्ट्र नवनिर्मान सेना आयोजित आजचा तेराव्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी अमित शिंदे विनंती करतो मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं सा स्वागत करायचंय मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचंय <्याँगे> मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंच स्वागत करायचंय धन्यवाद <स्थाँगे> मी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावा उपस्थित सर्व बांधवांनो भगिनी आणि दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असेच सगळेजण आनंदात राहा प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद

મહાનગરપાલિકા yes. yes.